हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आणि आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे संकष्टी चतुर्थी, श्रावणामधली संकष्टी चतुर्थी आणि आपल्याला काही विशेष सेवा करायच्या असतात. तर आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होते की आपल्याला कोणत्या प्रकारची सेवा करायची आहे, कसा अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक झाल्याच्या नंतरूनही आपल्याला अजून एक सेवा करायची आहे, ती म्हणजे आपल्या मुलांसाठी. मुले हट्टी असतात, जिद्दी असतात किंवा काही मुलांना अभ्यास केला तरी डोक्यात बसत नाही, अशा काही जी छोटे छोटे प्रॉब्लेम्स असतात तर ते निवारण्यासाठी, ते हरण्यासाठी आपण विघ्नहर्ताला विनंती करायची आहे आणि आपण काही विशेष सेवा करायची आहे. तर ती म्हणजे आपल्याला एकवीस तांदळाची आपल्याला सेवा करायची आहे. ते म्हणजे की आपण एकवीस तांदूळ घ्यायचे आहेत, ते अखंड तांदूळ असले पाहिजे आणि अखंड तांदूळ घेऊन आपल्याला त्याला थोडेसे हळदी कुंकू हे लावायचे आहे. अगदी अशा पांढऱ्या अक्षदा नको आहेत, त्यामुळे त्याला आपण थोडेसे हळदी कुंकू आपण त्याला लावून घ्यायचे आहे आणि त्या एकवीस अक्षदा आपण गणपती बाप्पाला व्हायच्या आहेत. आणि जर आपण वाहिलेलं तर खूपच चांगले, परंतु आपण ज्या मुलासाठी करत आहोत, आपल्या ज्या बाळासाठी करत आहोत, त्याच्या हातून जर आपण ही सेवा करून घेतली तर खूपच छान. तर आपल्याला ती एक एक अक्षदा गणपती बाप्पाला व्हायची आहे व एक एक अक्षता ज्यावेळेस आपण वाहू त्यावेळेस आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे आणि तो म्हणजे मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा आपल्याला मंत्र म्हणून एक एक अक्षत आपल्याला गणपती बाप्पावरती वाहायचा आहे. ही सेवा आपण नक्की करायची आहे आणि आपल्या मुलांच्या हातून देखील करून घ्यायची आहे. तर बाकीची जी आपण सेवा पाहिली होती अगोदर, आपल्याला व्यवस्थितरित्या अभिषेक वगैरे करून घ्यायचा आहे. अभिषेक करून झाल्याच्या नंतरून अगदी व्यवस्थित आपल्याला ganpatiatharvshirsha वगैरे जी सेवा सांगितलेली आहे ती पूर्णपणे करून घ्यायची आहे. तो व्हिडिओ पाठीमागचा देखील नक्की पहा, म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये काय सेवा सांगितलेली आहे ती पण कळेल. आणि ती सेवा झाल्याच्या नंतरून आपल्याला ही अक्षदा वाहण्याची देखील सेवा करायची आहे, कारण ही अक्षदा सेवेची देखील खूप प्रभावशाली सेवा आहे आणि ही देखील सर्वांनी करा. कारण जे आपले काही मुलांसाठी आपण प्रत्येक वेळेस काही सेवा करत असतो, प्रत्येक त्यांच्यासाठीच आपण झटत असतो, तर त्यामध्ये अजून देखील आपण थोडेसे आपल्या मुलांसाठी केले तर खूप उत्तम. आणि आपले जी मंगलमूर्ती आहेत, विघ्नहर्ता जे आहेत, तर ते सर्व प्रकारचे विघ्न हरवतात व सर्व संकटापासून आपल्याला मुक्त करतात, सर्व संकटापासून दूर, संकटे ही दूर घेऊन जात असतात. त्यामुळे ही सेवा तुम्ही नक्की करा. आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपले सर्व संकटे विघ्नहर्ता हे हरून घेतील, त्यामुळे सर्वांनी ही सेवा करायची आहे. आणि वरील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.